नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशातल्या सगळ्यात महागड्या ट्रेनबद्दल माहिती जाणून घेत आहोत. आपल्या देशात अशा काही महागड्या आणि Luxury train आहेत, त्यांची तिकीट रक्कम ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्या ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला स्वर्गात असल्याचा आनंद मिळेल. चला तर, सगळ्यात पहिली ट्रेन आहे राजा. तिचं नाव आहे महाराजा एक्सप्रेस. ही ट्रेन कोणत्याही राजघराण्यापेक्षा कमी नाही. ट्रेनच्या आतील सजावट राजमहालापेक्षा कमी नाही आहे. या ट्रेनची लांबी एक किलोमीटर असून त्यामध्ये तेवीस डबे आहेत. या ट्रेनमध्ये फक्त ऐंशी ते नव्वद प्रवासी प्रवास करू शकतात. या ट्रेनमध्ये प्रत्येक कोचमध्ये अलिशान शॉवर, बाथरूम, बेडरूम आणि मिनी बार देखील आहेत. त्याचबरोबर ट्रेनमध्ये लाईव्ह टी व्ही, शानदार ए सी आणि बाहेरचं निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी पारदर्शक खिडक्या आहेत. या ट्रेनमध्ये बसून तुम्ही सात दिवसात बारा ठिकाणांना भेट देऊ शकता. ही ट्रेन ऑक्टोबर ते एप्रिल याच महिन्यांमध्ये धावते. ट्रेनचं तिकीट खूप महाग आहे. डिलक्स तिकीट आहे सात दिवसांसाठी दोन लाख ऐंशी हजार. दुसरं प्रेसिडेंट तिकीट सात दिवसांसाठी जवळपास वीस लाख रुपये आहे. दुसरी ट्रेन आहे डेक्कन ओडिसी. ही डेक्कन ओडिसी ट्रेन फक्त भारतात नाही तर जगातील सगळ्यात लक्झरी ट्रेनमधली एक ट्रेन आहे. या ट्रेनचा रंग निळा आहे. या ट्रेनमध्ये five star hotel, restaurant, computer सुविधा, इंटरनेट सुविधा, बिझनेस सेंटरबरोबर एकवीस लक्झरी कोच आहेत. यामध्ये फिरताना तुम्हाला राजा महाराजा असल्याचा भास होईल. भारतीय रेल्वेद्वारा संचलित ही ट्रेन आपल्याला महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थानची सफर घडवते. या गाडीच्या तिकिटाबद्दल बोलायचं झाल्यास डिलक्स तिकिटासाठी एका व्यक्तीला सहा ते सात लाख आणि प्रेसिडेंटसाठी पंधरा लाख रुपये खर्च करावे लागतात. पुढची ट्रेन आहे palace on wheels. Palace on wheels he train राजस्थानची शान आहे. अप्रतिम सजावटीने सजलेली ही ट्रेन प्रवाशांना सेवन स्टार सुविधा देते. या ट्रेनची सुरुवात इंग्रजांच्या काळात झाली आहे. या ट्रेनची प्रत्येक वस्तू लक्झरी आहे, जसे की बाथरूम, इंटिरियर, बेडरूम, जेवणासाठी शाही थाट. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही आलिशान राजवाड्यात बसला आहात. या ट्रेनचं भाडं पाच लाखापासून दहा लाखापर्यंत आहे. पॅलेस ऑन व्हील ही गाडी राजधानी दिल्लीपासून आग्रा, जोधपूर, भरतपूर, जैसलमेर, उदयपूर, चित्तोडगड, सवाई माधवपूर आणि जयपूरचं दर्शन घडवते.
पुढची ट्रेन आहे the Golden Chariot. भारतीय रेल्वेची ही ट्रेन आपल्याला साऊथ इंडियनची सफर घडवून देते. या ट्रेनमध्ये ऐशोआरामाच्या एकापेक्षा एक अशा खूप जास्त सुविधा आहेत. यात फक्त राजेशाही थाट नसून खूप साऱ्या सुखसोयी अनुभवता येतील. या ट्रेनला दोन हजार तेरामध्ये एशियातील लीडिंग लक्झरी ट्रेन या किताबानं सन्मानित करण्यात आलं आहे. या ट्रेनच्या नावाचा अर्थ आहे सोन्याचा रथ. त्याचप्रमाणे या गाडीचं दिसणं आणि सेवा उपलब्ध आहेत. या ट्रेनचं भाडं कमीत कमी दोन लाख ते पाच लाखपर्यंत जातं. पुढची ट्रेन आहे रॉयल राजस्थान ऑन व्हील्स. भारतीय रेल्वेने या अलिशान ट्रेनची सुरुवात दोन हजार नऊमध्ये केलेली आहे. या ट्रेनमधील मिळणाऱ्या सुविधांबद्दल बोलायचं झाल्यास यासमोर फाईव्ह स्टार हॉटेलही किरकोळ आहेत, कारण या गाडीत एकापेक्षा एक अलिशान सुविधा उपलब्ध आहेत. ही गाडी तुम्हाला सात दिवस राजस्थानची शानदार सफर घडवते. या गाडीचं भाडं आहे तीन लाख ते सात लाख रुपये.